नमस्कार मित्रांनो, आज आपण नवरात्रीच्या तिसऱ्या माळेबद्दल एक अत्यंत प्रभावी आणि सोपा उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय फक्त दोन साध्या विड्याच्या पानांचा आहे, पण त्याचे परिणाम अतिशय अद्भुत मानले गेले आहे. या उपायाने आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होतात आणि आपल्या जीवनातील कठीण इच्छा देखील पूर्ण होतात. नवरात्रीचं काय महत्त्व असतं, चला तर आपण पाहूया. नवरात्री म्हणजे देवीची उपासना करण्याचा काळ. ही नऊ दिवसांची साधना आपल्या जीवनात आनंद, समृद्धी, शांती आणि उन्नती घेऊन येते. तिसऱ्या माळेला आपण चंद्रघंटा देवीची पूजा करतो. चंद्रघंटा देवी ही शौर्य, धैर्य आणि अडचणी दूर करणारी देवी मानली जाते. म्हणूनच या दिवशी केलेला उपाय दुप्पट परिणामकारक होतो. तर विड्याच्या पानांचे महत्त्व काय आहे ते आपण पाहूया. आपल्याकडे विड्याचे पान सहज उपलब्ध असते. आपल्याकडे विड्याचे पान पवित्र मानले जाते. कोणतेही शुभकार्य, पूजा, हवन काहीही असो, विड्याच्या पानाचा वापर नक्कीच होतो. हिंदू शास्त्रांनुसार विड्याचे पान हे लक्ष्मीचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. जेव्हा आपण ते देवीसमोर अर्पण करतो तेव्हा देवी प्रसन्न होते आणि आपल्यावर कृपा करते. चला तर त्या उपायाची पद्धत काय आहे ती आपण पाहूया. आता बघूया की हा उपाय नेमका कसा करावा. पहिली पद्धत, नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला सकाळी लवकर अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला.
दुसरी पद्धत, देवीसमोर स्वच्छ पाटावर बसून तिची पूजा करा. तिसरी पद्धत आहे, दोन ताज्या आणि स्वच्छ विड्याची पाने घ्या. चौथी पद्धत, त्या पानांवर थोडेसे कुमकुम आणि अक्षता ठेवा. पाचवी पद्धत, आता दोन्ही पाने देवीसमोर अर्पण करा आणि मनापासून प्रार्थना करा. हे माता, माझ्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर करून माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. सहावी पद्धत आहे, प्रार्थना पूर्ण झाल्यावर ती पाने देवीच्या चरणी ठेवावीत. सातवी पद्धत, संध्याकाळी ती पाने नदीत, तलावात किंवा पवित्र ठिकाणी विसर्जित करा. याचा काय लाभ आणि परिणाम होतो, चला तर त्या जाणून घेऊया. या उपायामुळे काय फायदे होतात? या उपायामुळे घरातील अडचणी कमी होतात, घरात सुख शांती येते, आर्थिक संकटातून मार्ग मिळतो, दारिद्र्य दूर होण्यास मदत होते, नोकरी, व्यवसाय, शिक्षण या क्षेत्रात प्रगती होते, घरात शांतता आणि सकारात्मकता वाढते. कितीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण होण्याचा मार्ग सापडतो किंवा मोकळा देखील होतो. मित्रांनो, हा उपाय अतिशय सोपा आहे, पण त्याचे परिणाम अतिशय प्रभावी आहेत. फक्त श्रद्धा, विश्वास आणि स्वच्छ मनाने तो केल्यास देवी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते. हा उपाय करून तुम्ही तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणू शकतात.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. जय माता दी.